गुड मॉर्निंग मित्रांनो. तर काल आम्ही आलो माळेगावला. माळेगावचं काल लक्ष्मीपूजन झालं, फटाके वगैरे वाजवले, फॅमिलीसोबत खूप मजा आली. आणि आज दीपावली पाडवा आहे. पाडव्यानिमित्त माझ्या सासऱ्यांना गाडी घ्यायची आहे, तर इकडं आलो आहे आम्ही संगमनेरला. बघू शकता ही गाडी तुम्ही, हिरोज एच एफ डिलक्स. हे आहे माझे सासरे, आम्ही यांना नाना म्हणतो. हा माझ्या मेवण्याचा मोठा मुलगा. तुझं नाव काय आहे सांग बरं? काय? विहान. तुझं नाव काय आहे? ऋग्वेद. ही गाडी घेतली आहे. हा रेड शर्टमध्ये माझा मेहुणा राहुल, त्याचे मित्र आणि मामा, आम्ही सगळे इथं आलो आहे बाईकची डिलिव्हरी घ्यायला. नाना अभिनंदन.
आज दिवाळी पाडव्यानिमित्त ओवाळी करायची, त्याच्यामुळं मग पाट वगैरे सजून घेतला. पाडव्याची ओवाळी करायला मस्त साडी वगैरे घालून मी तयार झाले होते.
मग आमचे हे मस्त मुलगा बघण्याचा कार्यक्रम असतो तसे पाटावर येऊन बसले, पण विसरून गेले की ओवाळी करताना टोपी घालायची डोक्यात. मग पप्पांनी त्यांना टोपी आणून दिली आणि आम्ही आमच्या पाडवा पूजनाला सुरुवात केली. मग मी यांना ओवाळून घेतलं आणि झाला गिफ्टचा विषय. तर यांचं म्हणणं असं आहे की मी आणलेलं गिफ्ट तुला आवडतं नाही आवडतं, तर त्यापेक्षा मी दिलेल्या कॅशमधून तू तुझ्या आवडीचं गिफ्ट घे. मग मला यांनी हजार रुपये ओवाळी दिली आणि नक्कीच मी त्या ओवाळीतून काहीतरी चांगलं गिफ्ट घेईल माझ्या स्वतःसाठी. आणि अशा प्रकारे आम्ही आमचं पाडवा पूजन केलं. नंतर मम्मींनी पप्पांना ओवाळलं आणि त्यांचं पाडवा पूजन करून घेतलं.
पिढ्या पिढ्या जाऊ बळीचं राज्य.
दीर्घायुषी भव, निरोगी भव.
आणि हे आहे आमचं माळेगाव येथील गार्डन. गार्डनमध्ये खूप जास्त फुले, फळे, वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत. पप्पांना आणि मम्मींना खूप आवड आहे की वेगवेगळी झाडे लावायची. तर एव जेवढी झाडे फळांची किंवा फुलांची सगळी पप्पांनी आणि मम्मींनीच लावलेली. खूप छान दिसत आहे आणि त्याच्यामागं कष्टही तेवढेच आहे त्यांचा. त्यांना नेहमी पाणी वगैरे घालणं, त्यांची निगा वगैरे ठेवणं.
आणि इथे मम्मी आणि मनीषाताई मस्त गप्पा मारत बसलाय. बायकांची आवडती गोष्ट म्हणजे गॉसिप करणं.
मग काय,
तर मस्त अशा दुपारच्या वेळी त्यांच्या गप्पा रंगल्या होत्या. आणि चला तर मी तुम्हाला झाडे दाखवते दुसरी. आमच्या बंगल्याच्या गार्डनमध्ये जे आहे तर आंब्याची झाडे, हा ऊस पण आहे, खूप मोठा झाला आहे कारण तो खूप दिवसापूर्वीचा आहे. गार्डनमध्ये पेरूची झाडं खूप जास्त आहे. तर पेरूलाही इतके फळं येतात की जरी ते आकाराने छोटे असले तरी ते भरभरून गेलेले आहेत. आणि आवडीची गोष्ट म्हणजे आमच्या तिथे आहे ते केळीचे झाडं. तर केळीच्या झाडाला खूप केळी आली आहे. आणि असं म्हणतात की जेव्हा ते केळीला केळी येते तेव्हा रात्रीच्या वेळी आवाज येतो. ही ही गोष्ट मला मम्मींनी सांगितली. तसंच इकडे पण आहेत की घराच्या पाठीमागून पण खूप फळांची झाडं आहेत. ही पेरू वगैरे आहेत, तर चवीलाही खूप गोड आहे. आणि असं पहिले म्हणायचे की आजोबांनी लावलेले झाड जे आहे त्याचे फळं नातू खातात, पण आत्ता तसं काही नाही आहे. पप्पांनी त्यांनी लावलेली झाडं त्याला लगेच फळंही आले आणि ते स्वतःही खातात, आम्हीही खातो, तसेच पाहुण्यांनाही देतो. आणि घरात बघूया काय चाललंय. तर घरात आमचे हे मस्त असे क्रिकेट मॅच बघताय. आज भारत ऑस्ट्रेलिया क्रिकेट मॅच आहे. तर ह्यांचं क्रिकेट म्हणजे जीव की प्राण आहे, पहिलं प्रेम त्यांचं क्रिकेट आहे. तर मस्त गावी येऊन मजा चालली आहे, क्रिकेट पण बघताय.
इकडे बघा.
आणि आमच्या घरातील सगळ्यात महत्त्वाचं आणि श्रद्धेचं ठिकाण म्हणजे हे देवघर. तर आवडीची गोष्ट या घरातील म्हणजे देवघर आहे. आणि हा आमचा किचन. आणि किचनच्या किचनमधूनच बाहेर पडायला एक दरवाजा आहे इकडे. इकडे पण मोकळी जागा आहे जिकडे आम्ही कपडे वगैरे धुतो, भांडी घासतो. तर असं केलं दिवाळीचं पाडवा पूजन. दिवाळीला पाडवा पूजन जेव्हा असतं तेव्हा भाकड दिवस असंही, बलिप्रतिपदा असंही म्हणतात. या दिवशी बायकोनी नवऱ्याला ओवाळायचं असतं. उद्या आहे भाऊबीज आणि मी पण भाऊबीजेला जाणार आहे माहेरी. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की बघा तुम्ही. आणि चला, आमचा आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.